बडनेरा येथील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या सौंदर्यीकरणाचे काम गेल्या 1.5 वर्षापासून मनपाच्या हलगर्जीपणामुळे रखडलेले आहे. मनपाच्या हलगर्जीपणाचा खास रिपोर्ट पहा फक्त BCN न्यूजवर. पुतळा समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी अनेक आरोप लावलेले आहेत. त्यापैकी ज्या पूर्णाकृती पुतळा समितीचं सौंदर्यीकरण होणार आहे, तर आपण इथं पाहू शकता की हे जे झाडे लावण्याकरता ही स्पेस सोडलेला आहे. मात्र हे झाडे लावल्यानंतर त्याला पाणी कुठून मिळणार? पाणी मिळणार आणि पाण्यासाठी इथं एक बोर खोदलेली दिसते. आपण माझ्या मागं पाहू शकता, हे बोर अशी खोदलेली आहे. मात्र ही बोर खोदूनच झाली, फक्त गड्डा मात्र केलेला आहे, पाईप टाकलेला आहे, परंतु हे पाणी काढण्यासाठी इथं विद्युत पुरवठा नाही. याकरिता विद्युत पुरवठा सुद्धा करावा अशी यांची मागणी आहे. जोपर्यंत इथं विद्युत पुरवठा करणार नाही तोपर्यंत हे इथं झाडे लावू देणार नाही आणि इथे जे सौंदर्यीकरण आहे ते पूर्ण करावं अशी यांची मागणी आहे. बडनेरावरून समता सामाजिक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा समितीचे जे काम सुरू होते आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पूर्णाकृती पुतळा समितीच्या तर्फे जे निवेदन दिलं होतं महानगरपालिकेला की या पुतळ्याचं सौंदर्यीकरण करण्यात यावं. गेल्या 1.5 वर्षापासून या पुतळ्याचं सौंदर्यीकरण सुरू आहे, मात्र अत्यंत संथ गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं होत आहे. मध्यंतरी हे काम बंदसुद्धा पाडण्यात आलं होतं समितीच्या तर्फे, मात्र आता काम सुरुवात करण्यात आलेली आहे आणि या कामात अनेक त्रुटी असल्याचे आरोप या पूर्णाकृती पुतळा समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी केलेले आहेत. त्या संदर्भात त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोड. गेल्या 1.5 वर्षापासून या सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे, मात्र अत्यंत संथ गतीने सुरू आहे आणि याच्यात अनेक त्रुटी असल्याचं आपलं म्हणणं आहे. तर या संदर्भात आपण सविस्तर काय सांगणार?
मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की महानगरपालिका परिक्षेत्रातील 11 चौकांचा सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून बडनेरा शहरातील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसराचं हा काम सुरू आहे. गेल्या 1.5 वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून चौक सौंदर्यीकरण ह्या कामाच्या अंतर्गत हा काम चालू आहे. या कामामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्यांच्यावरचा एक छत्रीचा विषय होता, त्यामध्ये परिसरामध्ये झाडे लावण्याचा होतं, त्यामध्ये काही रोषणाई करण्यात येणार होती. परंतु गेल्या 1.5 वर्षापासून इतकं धीमे गतीने हा काम चालू आहे की आता नुकतंच 15 दिवसावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ठेपलेली आहे. परंतु महानगरपालिकेचे संपूर्ण अधिकारी आणि ते इंजिनियर्स यांच्या हलगर्जीपणामुळं, त्यांच्या नामुष्कीमुळं हा काम आजही पूर्ण झालेला नाही. त्याचबद्दल ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जो छत्री लावण्यात येणार होती, हे गेल्या 6 महिन्यापूर्वी छत्री बनवण्यात आली. जे छत्री आता ह्या ठिकाणीच आपल्याला दिसत असेल, आपण दाखवू शकता. हे जे छत्री आहे, हे छत्री गेल्या 6 महिन्यापूर्वीच इथं आलेली होती आणि तो लावण्याचा प्रयत्नसुद्धा झाला. तो लावल्यानंतर ते छत्री अत्यंत छोटी आणि लहान झाली, जेणेकरून संपूर्ण समितीचे पदाधिकाऱ्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि सन्माननीय आमदार रविभाऊ राणा यांना सुद्धा ते निर्देशन आणून दिलं आणि आमदार साहेबांनी वचन दिलं की हा छत्री आपण याच्यापेक्षा मोठी लावू. पण गेल्या 6 महिन्यापासून आजच्याच तारखेला म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही पोल उभारलं, पोल उभारून हा छत्री त्या हॅटरांना लावण्यात आलं आणि आता सुद्धा ते छत्री लहानच दिसत आहे. आता त्यांच्या नजरेत आणखी पुन्हा आलं आणि त्यांना सांगितलं की छत्री तुम्ही तिथं लावू नका आणि त्यांच्या नजरेतसुद्धा आलेलं आहे. तर त्यांनी म्हटलं की आम्ही छत्री पुन्हा दुसरी लावू. आता लावू म्हणजे केव्हा लावू? 15 दिवसावर महामानवाची जयंती येऊन ठेपलेली आहे, परंतु त्या त्रुटी आल्या कारणानं ती छत्री आता कामातून गेलेली आहे. महानगरपालिकेचा पूर्ण पैसा ह्या लोकांनी व्यर्थ घालवलेला आहे, असा आरोप आमचा सुद्धा आहे.
हे सौंदर्यीकरणाचं काम सुरू असताना दरम्यान कोणताही इंजिनियर किंवा अभियंता किंवा असा जे तांत्रिक जे बाबी जे करतात असा कोणताही अधिकारी आढळून आला नाही, असा सुद्धा आपला आरोप आहे.
आज सकाळीच मला महानगरपालिकेचे इंजिनियर आगरकरांचा फोन आला. त्यानंतर मला कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव कंगाले जे यांचं काम करतात त्यांचासुद्धा फोन आला. मी त्यांनासुद्धा हेच म्हटलं की छत्री तुम्ही लावण्यापूर्वी तुम्ही प्रत्यक्ष ह्या तांत्रिकदृष्ट्या ज्या काही असतात हे बघण्यासाठी आपण स्वतः इथं हजर व्हावं. आपण निरा महानगरपालिकेच्या खुर्चीवर बसून किंवा मुंबईवरून तो ठेकेदार तिथून बोलून ह्या गोष्टी पूर्ण होणार नाही, त्या तांत्रिक बाबी तुम्हाला कळणार नाही. आम्ही गेल्या 6 महिन्यापासून आपल्याला सांगत आहे की सदर छत्री लहान होणार आहे. मग ते छत्रीसुद्धा त्यांनी 6 महिन्यापासून आज उभी केली आणि तांत्रिकदृष्ट्या ती लहान दिसत असल्याची त्यांनीसुद्धा मान्य केलं. मग आज मला सांगा, येणाऱ्या 15 दिवसावरून ठेपलेली महामानवाची जयंती आणि महानगरपालिकेच्या अशा प्रकारचा कारभार याचा मी तीव्र धिक्कार करतो आणि निषेध करतो.
सिद्धार्थ बनसोड, आपण पूर्णाकृती पुतळा समितीचे सचिव आहात. हे काम अजून अर्धवट राहिलेलं आहे. अवघ्या 15 दिवसावर 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येऊन ठपलेली आहे. हे काम पूर्ण झालं नाही तर आपल्या समितीचं पुढचं पाऊल काय राहील?
माझं एकच म्हणणं आहे की ज्या अर्थी ह्या ठिकाणी ह्या समितीच्या ज्यावेळेस हा काम सुरुवात करण्यात आलं त्यावेळेस जे डिझाईन दाखवण्यात आल्या त्यामध्ये ह्या ठिकाणी झाडे लावण्याचं त्यांनी सांगितलं होतं, म्हणून ते कॅऱ्यासुद्धा ह्या ठिकाणी बनवलेले आहेत. आपण संपूर्ण त्यामध्ये आपण चित्रकरण आपण करू शकता. या ठिकाणी झाडं लावणार आहेत. महानगरपालिकेनं ह्या ठिकाणी बोरिंगसुद्धा खोदलेली आहे.
बोरिंगसुद्धा झालेली आहे. मला सांगा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युतची अशी कोणतीही महानगरपालिकेनं असं उपाययोजना इथे केलेलं नाही. मग तुम्ही झाडे लावाल तर पाणी कशाने द्यायचं? पाणी कोण देईल? म्हणजे झाडांचा पैसा हे खाण्यासाठी किंवा तुम्ही यासाठी केलेला आहे काय? आमचा वारंवार समितीच्या इकडून आम्ही मागणी केली की या ठिकाणी तुम्ही सब मीटर महानगरपालिकेच्या माध्यमातून लावण्यात यावा, परंतु आतापर्यंत त्यावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. झाडे लावण्याचा सुद्धा या ठिकाणी घात हे करणार आहे ते आम्ही ह्या ठिकाणी आम्ही हाणून पाडणार आहोत. जोपर्यंत या ठिकाणी ते विद्युत रेषे देणार नाही किंवा पाण्याची इथे या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त करून देणार नाही, तोपर्यंत आम्ही झाडे लावू देणार नाही. महत्त्वाचं म्हणजे ह्या चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान आपल्याला दिलं, त्या महामानवांच्या संविधानाच्या अनुषंगाने या ठिकाणी संविधानाच्या प्रस्तावनाची प्रत, जो आपण पुस्तक म्हणतो, त्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा जागा ह्या ठिकाणी करून ठेवलेली होती, आपण दाखवू शकता. परंतु या ठिकाणी अद्यापही पुस्तकाचा कोणत्याही प्रकारचा रूपरेषा किंवा आराखडा त्यांनी अजूनही तयार केलेला नाही आहे. त्यासाठी जागासुद्धा त्यांनी करून ठेवलेली आहे. येत्या 15 दिवसात बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ज्या महामानवांनी आपल्याला घटना दिली, ज्या महामानवांनी संविधान दिली, त्या महामानवाचं संविधान लिहिलेल्या प्रत्येक प्रत लागत नसेल तर याला महानगरपालिका जबाबदार नाही का? दुसरी गोष्ट म्हणजे एक आहे, जो रिम्स हॉस्पिटल आहे अमरावतीमध्ये, त्या ठिकाणी महानगरपालिकेला बऱ्याच प्रकृती त्यांनी त्या ठिकाणी शिल्प उभे केलेले आहे, ज्यांना कोणी पाहतही नाही. आपण बघत असाल की डिवायडरच्या मंदात त्यांनी त्या ठिकाणी काही शिल्प उभे केलेले आहेत. त्याच्यासाठी आमचा विरोध नाही आहे, परंतु त्याच माध्यमातून अगर त्याच याच्यातून अगर त्यांनी ह्या ठिकाणी शिल्प का आतापर्यंत तयार केलं असतं तर आणखी ह्या सुंदरीकरणाचं आणखी त्यामध्ये भर पडलं असतं. ते सुद्धा जर महानगरपालिका जर समजत नसेल, त्यांच्या अधिकाराला समजत नसेल, तर ह्याकरिता जो महानगरपालिका म्हणजे प्रशासक म्हणून आयुक्त बसले आहेत, त्यांनीसुद्धा याकडं गंभीरपणे लक्ष द्यावं आणि महामानवाचा अपमान त्यांनी थांबवावं, अशी मी सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, प्रमुख मार्गदर्शक लईकभाई पटेल व कार्यकर्ते उपस्थित होते. आपण पाहत राहा BC news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या घडामोडीसाठी बघत रहा BC news channel.